नमस्कार, न्यूज स्टेट महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. आताची सगळ्यात मोठी बातमी मराठवाड्यातनं येते, राजकारणातली मोठी बातमी आहे. शरद पवार आता संभाजीनगरमध्ये आहेत आणि परभणीचे आमदार बाबा जानी दुर्राणी हे आता शरद पवार गटात प्रवेश करणार आहेत. आणि आता बाबा जानी दुर्राणी हे न्यूज नेशनच्या आपल्या या चॅनलमध्ये आता आहेत. स्वागत आहे बाबा जानी तुमचं.
Thank you, धन्यवाद.
नमस्कार बाबा जानी, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार, thank you, धन्यवाद. माझा आवाज येते आपल्याला?
हो हो हो, येतोय सर. तुम्ही आता एक काही क्षणामध्ये तुम्ही शरद पवार गटामध्ये प्रवेश करणार आहात.
हा, बरोबर आहे.
आणि तुमचे आणि शरद पवारांचे गेल्या 30 वर्षापासून अतिशय जिव्हाळ्याचे संबंध आहेत.
येस काँग्रेस पासून मी पवार साहेबांसोबत आहे आणि येस काँग्रेस पासून राष्ट्रवादी काँग्रेस पर्यंत मी साहेबासोबतच होतो.
हा, बरोबर आहे,
साहेबाच्या नेतृत्वाखालीच मी काम केलेलं आहे. मराठवाड्यामध्ये तीनच नगरपालिका येस काँग्रेसचे होते, पाथरी, उस्मानाबाद आणि परतूर.
बरोबर आहे.
ते कालखंडापासून मी साहेबासोबत आहे आणि साहेबाच्या नेतृत्वावरच मी आतापर्यंत काम केलेलं आहे.
म्हणजे शरद पवारांचे
हा, शरद पवार साहेबाचे. येतो ना आवाज माझा?
साहेबराव पाटील औरंगाबादचे म्हणजे संभाजीनगरचे साहेबराव पाटील डोणगावकर आणि बाबाजानी दुर्राणी हे साहेबांचे खंदे समर्थक होते.
हा, माझ्यापेक्षा वडील होते साहेबराव डोणगावकर, ते एकमेव खासदार होते येस काँग्रेसचे आणि ते निवडून आले होते.
बरोबर आहे,
आणि ते कालखंडापासून, त्याच्या आधीपासून आम्ही एक आमदार दगडोबा पाटील झोडगावकरला निवडून आला होता. मला मताचा अधिकार आला होता ते त्यावेळेस 80 मध्ये पाथरीतून येस काँग्रेसचा आमदार निवडून 80ला आणला, 85ला दिगंबरराव वडीकरला आम्ही निवडून आणला.
बरोबर.
आमचा जिल्हा आणि आमचा मतदारसंघ हे पवार साहेबांच्या नेतृत्वाला मानणारा एक जिल्हा आहे आणि पुरोगामी विचाराचा जिल्हा आहे.
आता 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 तुमच्या प्रवेशामुळे एकंदरीतच परभणी जिल्ह्यातलं राजकारण बदलणार आहे, काय सांगतात?
हे परभणी जिल्ह्याचा खरं म्हणलं तर राजकारण एक विचारसरणी जी आहे आपली साहेबाची, आणि आम्ही ते विचारसरणीला मानून आपण साहेबाच्या नेतृत्वाखाली जे आम्ही काम केलं ते आज त्याचं महत्व आहे की आम्ही पाहतो की आज जातीवाद, धर्मवाद इतके मोठ्या प्रमाणावर वाढलं की समाजामध्ये दरी निर्माण करून मताचा जोगवाळा मागण्याचं जे काम चालू आहे, अशा परिस्थितीमध्ये साहेब सारखा मजबूत नेतृत्वाची आणि त्यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची आवश्यकता आहे.
तुमच्या नंतर आणखी अजून काही तुमचे कार्यकर्ते, समर्थक किंवा तुमच्या संपर्कात असणारे काही लोक पवारांशी संपर्कात आहेत, पवार साहेबांशी?
आहे ना, सगळे लोक माझ्यासोबत, सगळे 80-85 पासून नगरपालिका माझ्या नेतृत्वाखाली आहे, पंचायत समिती 80 पासून माझ्या नेतृत्वाखाली आहे, मार्केट कमिटी आहे, सगळे आम्ही कार्यकर्ते आणि जिल्हा परिषद सदस्य हे सगळे प्रवेश करणारे माझ्या नेतृत्वाखाली सगळे लोक एकत्रितपणे पवार साहेबांच्या नेतृत्व मान्य करून त्या ठिकाणी आज कार्यक्रमामध्ये उपस्थित राहणार आहे.
लोकसभेचा जो निकाल लागलाय, लोकसभेच्या निकालानंतर मराठवाड्यातलं चित्र असं राहिलं की फक्त एक जागा फक्त युतीला मिळालेली आहे, बाकीच्या सगळ्या जागा आघाडीने जिंकलेल्या आहेत. तर या निर्णयानंतर आपण हा निर्णय घेतला?
हा तसा म्हणलं तर आपल्याला चुकीचं ठरणार नाही, कारण की लोकसभेच्या निवडणूकमध्ये एक चित्र आम्हाला पाहायला मिळाला की लोक जो आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजित पवार गट, आम्ही जे धर्मनिरपेक्ष पक्ष म्हणून फुले शाहू आंबेडकरच्या विचारांना म्हणून आम्ही त्या ठिकाणी काम करत होतो, त्या ठिकाणी समाज भारतीय जनता पक्षाबरोबर जे लोक गेले, जे पक्ष गेले, त्याला मतदान करायला मुस्लिम समाज, SC समाज, धर्मनिरपेक्ष समाज हे अजिबात तयार नाही. आणि त्यांची मनस्थिती आहे की आपण धर्मनिरपेक्ष पक्षाला सोडून इतर जे भारतीय जनता पक्ष किंवा इतर जातीवादी पक्षाबरोबर जे लोक गेले त्याला मतदान करायचे मुस्लिम समाजाची अजिबात मानसिकता नाही.
तुमच्यासोबत किती लोक आता प्रवेश करणार आहेत?
माझ्यासोबत मोठ्या प्रमाणावर लोक या ठिकाणी जे पदाधिकारी आहे, आता तर सगळे संस्थाच बरखास्त आहे, कोणतेही संस्था नाही, पण आज एक जवळपास एक 500 कार्यकर्ते या ठिकाणी पदाधिकारी उपस्थित झाले आणि सगळे प्रवेश करणारे माझ्यासोबतच आज.
किती लोक प्रवेश करणार आहेत? हॅलो दुर्राणी साहेब, माझा तुम्हाला?
हॅलो, याला ना आवाज याला ना, बोला ना.
हा, तुमच्यासोबत किती लोक प्रवेश करणार आहेत आता?
जवळपास 500 कार्यकर्ते आज प्रवेश करणार आहे माझ्यासोबत.
तुमच्याबरोबर परभणीहून हा
500 कार्यकर्ते. हा, परभणीहून, इथे पाथरीहून, परभणीहून या ठिकाणी आले, जिल्ह्यातून आले सगळे कार्यकर्ते.
बरोबर. आणि आणखी काही आमदार पवार साहेबांच्या संपर्कात आहेत मराठवाड्यातले?
नाही, ते काही मला माहीत नाही. मी आपला वैयक्तिक माझा निर्णय आहे, बाकीच्या आमदाराचा मी काही सांगू शकत नाही.
बर, अल्पसंख्याक प्रतिनिधित्व तुम्ही करत आलेला आहात. गेल्या काही वर्षांपासून तुमचं जे राजकारण आहे ते परभणी जिल्ह्यापुरतं मर्यादित न राहता जालन्यावर त्याचा प्रभाव आहे आणि बीड जिल्ह्यातल्या काही तालुक्यांवर तुमचा प्रभाव आहे, तर त्याचा फायदा येणाऱ्या विधानसभेमध्ये होणार निश्चित होईल.
निश्चितपणे संबंध मुस्लिम समाजाला माझ्या नेतृत्वाचा फायदा होईल आणि मी पूर्ण महाराष्ट्र विधानसभेसाठी पिंजून काढणार आहे. आणि महाराष्ट्रामध्ये मुस्लिम समाजाची मानसिकता बिलकुल जे भारतीय जनता पक्षाचे बरोबर जे लोक आहेत त्याला मतदान करण्याची अजिबात नाही. भारतीय जनता पक्षाला हरवणारा जे पक्ष आहे, जे व्यक्ती आहे, त्याच्या पाठीशी मुस्लिम समाज खंबीरपणे उभा राहणार आहे. हे चित्र लोकसभेला आम्हाला दिसलं. महाराष्ट्रात पुरता नाही तो देशभरामध्ये असा चित्र आम्ही पाहिला. तो एक नवा वातावरण आहे. देशाचे लोकसभेमध्ये फक्त 30 जागा कमी पडले नाही तर इंडियाच्या सरकारच आला होता. केवळ मुस्लिम समाजाने एक गठ्ठा मतदान इंडियाला केलं.
बरोबर. आता साधारणतः पाथरीमधनं तुम्ही इच्छुक आहात आता निवडणूक लढवण्यासाठी?
पाथरीमध्ये जो मी आमदार होतो 2004 ते 9 मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार होतो.
हो,
त्याच्यानंतर पवार साहेबांनीच मला स्थानिक स्वराज्यावर 12 ते 24 आणि 24 ते नंतर मला 12 ते 18 आणि 18 ते 24. आता माझी टर्म उद्यापासून संपती. आतापर्यंत मी विधान परिषदेचा आमदार होतो. स्थानिक स्वराज्यातून निवडून आलो होतो 6 वर्ष. 6 वर्ष साहेबांनी पुन्हा मला संधी दिली. आता सुद्धा मी विधानसभा पाथरीमध्ये लढण्याला इच्छुक आहे. साहेबांनी जर संधी दिली तर मी निश्चितपणे उभा राहील. पण असं मला कोणत्याही प्रकारचं कमिटमेंट किंवा आग्रह नाही.
म्हणजे कुठल्याही कमिटमेंट शिवाय तुम्ही आता पक्षात प्रवेश करतात, फक्त पवार साहेबांचं नेतृत्व मान्य करून.
हा हा बिलकुल असं काही नाही. पण एक समाजाचा दबाव आहे आणि लोकांचं म्हणणं आहे की आपण धर्मनिरपेक्ष पक्षाबरोबर राहून ह्या ठिकाणी फुले शाहू आंबेडकरच्या विचारसरणीने आपण काम करावं आणि आपण पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करावं असं लोकांचं पण मत आहे. आणि ते दृष्टिकोन ठेवूनच आम्ही ह्या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे.
म्हणजे लोकभावनेतून तुम्ही आता लोकभावना लक्षात घेऊन तुम्ही आता शरद पवार साहेबांकडे तुम्ही जॉईन होत आहे, बरोबर आहे?
हा, लोकभावना बी आहे आणि लोकांच्या मनात आहे. आणि आज कोणताच वर्ग सरकारवर, केंद्र सरकारवर, राज्य सरकारवर खुश नाही, त्यांच्या निर्णयावर खुश नाही. आणि देशामध्ये दिवसेंदिवस जातीवादाला खतपाणी घेतला जाते आणि धर्मवाद, जातीवादाला मोठ्या प्रमाणावर ह्या ठिकाणी आपण पाहिला देशामध्ये, राज्यामध्ये खतपाणी टाकलं जाते. अशा परिस्थितीमध्ये एक धर्मनिरपेक्ष नेतृत्वाला आपण पाठिंबा देणं, त्याची पाठीशी उभं राहणं हे आज काळाची गरज आहे.
तुम्ही अजित पवार गटात होतात, अजित पवार गट का सोडता आहात तुम्ही?
नाही, अजित पवार गटाला सोडणं म्हणजे काय, भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गट हे दोन्ही इतके जातीवादी पक्ष आहे की आज देशामध्ये त्यांचं नेतृत्व अल्पसंख्याक मुस्लिम समाज नेतृत्व स्वीकारायला अजिबात तयार नाही. आपण पाहिला असेल 72 मंत्री केंद्र शासनाने शपथ घेतली पण एकही मुसलमान नाही. अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षाबरोबर मुसलमान कसा राहील? आणि जे पक्ष, जे धर्मनिरपेक्ष पक्ष बी जे असतील, मग अजित पवार गट काय असेल ना, की त्यांना सुद्धा मुस्लिम समाज त्या ठिकाणी स्वीकारायला तयार नाही. हे परिस्थिती आहे, याला नाकारता येत नाही,
म्हणजे मुस्लिम समाजाने अजित पवार गटाला आता जो काही त्यांचा जो काही पाठिंबा होता तो अजित पवार गटाला मुस्लिम समाजाचा पाठिंबा मिळणार नाही येणाऱ्या काळात?
शक्यच नाही. कसं की भारतीय जनता पक्षाबरोबर युती करून जर आपण निवडणुका लढलो तर त्या ठिकाणी मुस्लिम समाजाचे मतदान नाही मिळणार. लोकसभेमध्ये पाहिलं आम्ही,
म्हणजे लोकसभेमध्ये मुस्लिम समाज हा महाविकास आघाडीच्या पाठीमागे उभे राहिला, तसाच तो विधानसभेतही उभा राहील.
हा विधानसभेमध्ये त्याच्यापेक्षा ताकदीने राहील आणि मुस्लिम समाज एकत्रपणे भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे जे मित्र पक्ष आहेत त्यांच्या विरोधात राहील. हे वस्तुस्थिती आहे.
मराठवाड्यामध्ये मोठा विषय जो आहे, मराठवाड्यामध्ये मुस्लिम प्राबल्य असणारे जे 48 लोकसभा 48 विधानसभा मतदारसंघ आहेत, 46 मतदारसंघ आहेत विधानसभेचे, त्याच्यामध्ये मुस्लिम मतांचं बहुमूल्य आहे, म्हणजे काही ठिकाणी मुस्लिम समाजाचं प्राबल्य आहे, तर अशा ठिकाणी निश्चित फायदा होईल आघाडीला.
निश्चितपणे मोठ्या प्रमाणावर मराठवाड्यात काय पूर्ण महाराष्ट्रात फायदा होईल. मराठवाडा नंबर 1 वर, कारण निजाम स्टेटचा भाग होत आहे आणि त्याच्यानंतर विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणावर मुस्लिम समाज आहे. तर हे समाज एक गठ्ठा महाविकास आघाडीकडे जाणार आहे, याच्यात काही संशय बाळगायचं काही कारण नाही.
मराठा आरक्षणाचा मुद्दा आता खूप ह्याच्यावर आहे, ऐरणीवर आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न कोण सोडवू शकतं असं तुम्हाला वाटतं?
नाही, मराठा आरक्षणाचा मुद्दा हे एक वेगळा आहे आणि ते मुद्द्याचा आता ते कोण सोडू, आता सरकारने सोडावा आहे. सरकारमध्ये आता एकनाथ शिंदे, फडणवीस साहेब आहे, अजितदादा आहे, हे सरकारचं काम आहे सोडविण्याचं.
बरोबर, बरोबर आहे. पण सरकार तर त्या प्रश्नावर बगल देत आहे किंवा त्या प्रश्नाला डावलत आहे.
नाही, सरकार नाही तर सरकारला त्याचा परिणाम सुद्धा भोगावा लागणार. लोकसभेला भोगलं त्यांनी, आता विधानसभेला त्याच्यापेक्षा जास्त भोगतील.
बरोबर. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये मराठा आरक्षण मिळालं नाही तर त्याचा परिणाम विधानसभेत या महायुती सरकारला भोगावा लागेल.
बिलकुल तसं होईलच. फक्त मनोज जरांगे पाटील फक्त मराठा समाजात बोलत नाही तर मुस्लिम समाजाबद्दल बी बोलतात, धनगर समाजाबद्दल बोलतात.
बरोबर,
त्याच्यानंतर त्याच्याबरोबर ते तुमच्या लातूरमधला जे लिंगायत समाज आहे त्याच्या संदर्भात बोलतात.
ओबीसी हा, बरोबर.
ते असे एक समाजाबद्दल बोलत नाही, पण ते सगळे समाजाचे बोलतात. हे एक त्यांची जमिनीची बाजू आहे.
मुस्लिम आरक्षणाबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, मुस्लिम समाजाला मी जे मुस्लिम समाज मी सुद्धा मागणी केली होती की ओबीसी मध्ये जे मुस्लिम समाज आहे, जे मुस्लिम समाज ओबीसी मध्ये येते, जे 27% आरक्षण मुस्लिम समाजाला म्हणजे देश राज्यात जे मुस्लिम समाजाला 27% ओबीसीला आरक्षण आहे, त्याच्यातून 4% वेगळा काढून, जसं कर्नाटकमध्ये आहे, आंध्रामध्ये 4% वेगळा काढून ओबीसी मुस्लिमला देता येते.
हा,
आणि मी विधान परिषदमध्ये मागणी केली होती की मुस्लिम समाजाला जे मुस्लिम ओबीसी आहे 27% पैकी 4% बाजूला काढून त्याला आरक्षण द्यावा, ओबीसी मुसलमानाला दिल्यासारखा बी होते आणि समाजामध्ये सुद्धा मेसेज जाते जे ओबीसी मुसलमान आहे.
बरोबर. ओबीसी मुसलमानांची जी चळवळ होती ती आपल्या मराठवाड्यात सुरू झाली होती. शब्बीर अन्सारी जे शरद पवारांच्या बरोबरच होते, त्यांनी सुरू केलेली मुवमेंट होती, त्या मुवमेंटमध्ये आपणही होतात.
नाही, ते मुस्लिम ते विधानसभेच्या राजकीय चळवळ होती, ते सामाजिक चळवळ नव्हती. ते राजकीय चळवळमध्ये त्यांनी ते उमेदवारी मुस्लिम समाजाला द्यावं अशा प्रकारची चळवळ होती आणि त्याचा काही अंश फायदा पण झाला.
अच्छा
पण ते त्याच्यापेक्षा हे जे जरांगे पाटलाची जे चळवळ आहे हे समाजास ते उपयोगी चळवळ आहे. आणि हे चळवळीमध्ये जरांगे पाटील जे पॉझिटिव्हली बोलतात की सगळे समाजाला जे आहे त्याला त्या ठिकाणी आरक्षण मिळालं पाहिजे.
अच्छा, बरोबर. लाडकी बहीण योजनेचा आणि लाडका भाऊ योजनेचा या महायुती सरकारकडनं मोठा हे चालू आहे, डांगोरा पेटणं चालू आहे, त्याविषयी तुम्ही काय म्हणता?
नाही, आता हे लाडकी बहीण आणि लाडका भाऊ आता हे अनटायमेबलवर निघालेले विषय. आता हे काही पूर्वीपासून नाही निघाला, एक एक वर्ष आधी निघाला असता तर याचा काहीतरी फायदा झाला असता. आता निवडणुकीसमोर काही जर निर्णय घेतले तर याचा फायदा आता कितपत होतोय ऐन टायमावरच कळेल, आज काही सांगता येत नाही.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे का ही योजना फक्त निवडणुकीपुरती मर्यादित आहे, निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून?
हा, आता ते तर सगळ्याला ज्याला लाभ भेटायला ते सुद्धा सांगतात की हे निवडणुकीच्या डोळ्यासमोर ठेवून हे विषय काढलेले आहे. आता याचा कितपत फायदा होते आता जे वेळ आणि काळ.
बरोबर. प्रकाश आंबेडकर एकला चलोरेची जी भूमिका आहे प्रकाश आंबेडकरांची, त्याचा कितपत फटका मराठवाड्यामध्ये बसेल?
नाही, प्रकाश आंबेडकरची एक वेगळी वोट बँक आहे आणि त्याला मानणारा मोठा वर्ग आहे, तर त्याचा फायदा कोणाला होईल आणि तोटा कोणाला होईल हे काही आज सांगता येत नाही. पण आहे त्यांचा एक मानणारा मोठ्या प्रमाणावर समाज आहे, मतदार आहे.
आणि त्यांची काय भूमिका राहते हे बी महत्वाची.
बरोबर. पण आता मराठवाड्यामध्ये पवार साहेबांचं वातावरण म्हणजे शरद पवार गट जो आहे एनसीपीचा, त्याचा बालेकिल्ला हा परभणी आणि बीड जिल्हा राहिलेला आहे. तर आता ते वातावरण विधानसभेला तसंच कायम राहील?
नाही, विधानसभेला तर ह्याच्या लोकसभेपेक्षा जास्त वातावरण चांगलं राहील आणि लोक सत्ता परिवर्तनाचे आशेमध्ये आहे आणि लोकांना असं वाटतं की सत्ता परिवर्तन व्हावं, निश्चितपणे याचा फायदा महाविकास आघाडीला होईल. मला आता जाण्याची मला कार्यक्रमाला निघायचं आहे, मला कार्यक्रमाला निघायचं आहे.
मुस्लिमांमध्ये असुरक्षिततेची भावना आहे.
मी आपली क्षमा मागतो आणि पुढे जातो.
धन्यवाद, धन्यवाद साहेब. तुम्हाला शुभेच्छा. तुम्ही शरद पवार गटात सामील होता त्याबद्दल तुम्हाला शुभेच्छा. तुमची वाटचाल भविष्यात तुम्ही आमदार व्हावे, पाथरीचे आमदार म्हणून तुम्हाला पाहण्याची आमची इच्छा आहे.
Thank you, धन्यवाद, धन्यवाद.
मित्रांनो, आपल्यासोबत बाबा जानी दुर्राणी होते, ज्यांनी मराठवाड्याच्या राजकारणाविषयी व्यवस्थित सखोल विश्लेषण केलेलं आहे आणि आता ते प्रवेश घ्यायला गेलेले आहेत. हे एक्सक्लुझिव्ह बातमी फक्त न्यूज स्टेट महाराष्ट्रावर आपण पाहत आहात. धन्यवाद मित्रांनो, पाहत राहा अशाच बातम्यांसाठी न्यूज स्टेट महाराष्ट्र. धन्यवाद.